काय रे झालं आता हिला?
पेट्रोल असतं का नसतं?
हायला का पेट्रोल मग आताच टाकलंय, संपलं वाटतं का पेट्रोल. राडा झाला आता. पेट्रोल संपलं की रे आता निघल्या, काय करायचं?
गौरव तू आहे होय?
पेट्रोल संपलंय, राडा झाला.
चल की तुझ्या बापाने पेराय सांगितलंय रानात तुमच्या रान धाव चल बस.
पेट्रोल टाकून आण बाबा तेवढं.
अरे नाही बाबा,
अरे पन्नासचं पेट्रोल आणि पन्नासचं नियोजन करतो मी तुझं, तेवढं पेट्रोल टाक.
ए, बस चल. बसला का?
बरं का पुढे वळून गाडी पेट्रोल संपेल.
अयो, आता पेट्रोल नाही खिशात नाही दाना ना हा हवालदार म्हणा. आता ने ने लागतीये ढकलत वाडीवर.
अरे
ये तर आहे रे.
अरे, चल की माझ्यावर चल.
मग जागा कशाला घालतोय गाडी?
पेराय चालले बस बस पटकन चल. बस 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 चल चल.
हा, थांब की.
ए आला का आला का आला का?
अरे ए, ही रान आहे तिकडे कुठे चाललाय?
काय झालंय? रानात चाललोय अन.
रानात ही रान आहे आपलं.
हे रान आहे होय.
मग काय,
बर बर चला मग घेतो कडाला करतो चालू.
मग कर की चालू. आणि चला कडा कोपरा चांगला घे, मला जायचंय बाहेर.
बर बर चालतंय
सगळं दंडबिंड सगळं काढून घे ओके मध्ये, घासून आणि सांग.
चालतंय. हो हो हो.
जाऊ का?
ए यार तू बस की बस लवकर चल.
काय लाका मला सोडून आला लागा, गाडीतलं पेट्रोल संपलं लागा, ढकलत जाऊन पेट्रोल टाकून आलोय लागा.
लगा लय पेट्रोल होतं लगा त्यात, संपलं कसं?
ला लागा काय लागा पदराने प- टाकले लागा पेट्रोल, पैसे देऊन लागा.
पेट्रोल संपत नसतं बाहेर, लय पेट्रोल टाकलं होतं त्यात.
आणि लागा त्याचे पैसे दे लवकर आता.
कसलं पैसे माझ्यापाशी, पैसे बिशे काय नाही, बुंगळा आहे बघ, बुंगळा आहे बघ, काय नाही माझ्यापाशी, मोबाईल आहे फक्त.
दीदी मला काय सांगू, पैसे दे. काय लागा
बस बस जाऊ दे, करू आपण काहीतरी ऍडजस्ट. बस म्हणाय चालू इथं.
बरोबर.
लाका लाका ही कोणाच्या रानात बांध घासते का रे? बांध घासते का? बांध घासते का रे? ए काय दिसत नाही का तुला?
का हो, काय झालं? काय झालं? काय झालं?
दिसत नाही का तुला?
काय दिसत नाही?
दिसत नाही का तुला?
काय काय लावले?
खाली उतर पहिला तू. ए, हो मागे, हो मागे.
अरे काय झालं? अरे झालं काय ते सांग.
ए उतर खाली, खाली उतर तू.
अयो भांडणं लागली रे.
उतर, उतर, अरे उतर खाली तू.
अयो भांडणं लागली रे.
खाली उतर, खाली उतर तू.
अरे भांडणं लागली ती.
अरे सांग.
खाली उतर.
अरे सांग
कोणाला इथून तुला ट्रॅक्टर घातला? कोणाच्या बांधावर घातला ट्रॅक्टर तू?
असं पाण्याच्या आधी पेरलं म्हणून भारी झालं, आता पाऊस आला म्हणजे चांगलं येईल. आला का काय रे झाले तिकडं भांडणं लागली काय लागा?
कुणाला इथून ट्रॅक्टर घातलं रे?
अय, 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 कशाला भांडणं करताय तुम्ही?
बांध दिसत नाही तुला एवढा मोठा रे?
अय, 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 भांडणं कशाला करताय?
ए
अरे गौरव मी राहिला का?
हे काय म्हणते तुला? काय रे तुझं?
ए
काय रे तुझं? काय मग कोण आहे रानाचा मालक?
तू आहे का त्या राजा मालक? तू आहे का?
कोण आहे?
मग तुला कळत नाही का?
कस तरी अडचण झाली. कर बारकी होत.
हो आहो, चला चला.
कुठे रे?
अहो पटाडवले भांडणं लागली ती.
कोणाची?
रान मालकाची
चल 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 लवकर.
लागले तो तिथं.
उयू. काय रे तुझं?
ए काय म्हणजे
काय
अरे अरे काय झालं?
लागा लगा
काय रे तुझं? काय रे तुझं?
कोणाला बोलतो तू? कोणाला बोलतो तू?
कोणाला बोलते म्हणजे तुझं काय रे?
हा ए
अरे तुम्ही भांडणं का करताय?
काय तुझं?
कोणाला बोलतो? ए
काय रे तुझं?
अरे
तुला काय मस्ती आली काय?
काय रे तुमचं लावलंय?
हा?
म्हणजे आमच्याच रानात दादागिरी करता काय तुम्ही?
अरे काय झालं?
हा कस काय?
अरे पण झालं काय?
अरे पण त्याने ड्रायव्हर आणलाच कस काय?
तू शांत बस.
हो बाहेर ट्रॅक्टर घेऊन बाहेर उतर राहणार
ए त्याला कशाला हात लावतोय लागा तू?
तू मारलं कस काय ह्याने मला?
पहिला बाहेर उठो. हो बाहेर
तू जा, तू बघू संध्याकाळी.
मारलं कस काय मला?
बाहेर हो, बाहेर हो.
तू जा, तू जा.
बाहेर हो.
अरे पण झालंय काय मला तरी कळू द्या. कशाला भांडणं करताय का?
काय झालंय?
हा
त्यानं माझा बांध कोरलाय, बांध कोरलाय माझा.
अरे एकरभर रान सोडून तू बांधाकडे कशाला बघतोय या? हा
अरे बांध आहे, बांधाशिवाय रान असतं का? बांधाशिवाय रान असतं का? तू सांग.
कुठं काय झालंय बघू, कुठं काय?
चल चल इकडे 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 पाहिलं तू. हो हो ही बघ आणि ही बघ, बघ ही बघ, ह्याची बांध कुठं, हे आलाय कुठं, बघ बघ.
त्याने मोकळ्या ड्रायव्हर लहान ड्रायव्हर लहानाची काय गरज नाही, आता मिटत नाही.
अरे
तुला सांगता आलं नाही का त्याला? हा
तुम्ही शांत बसा दोघं बी.
काय सांगता आलं का नाही?
सांगता आलं नाही का तुला?
बांधा पाय लागा, कशाला भांडणं करताय तुम्ही? लागा रोज एकमेकाच्यात वागायचंय लागा तुम्हाला.
मग याला कळाय पाहिजे की का
हा तुला काय ह्याला हाणाय सोडून ड्रायव्हरला कसं आणलं? हा
अरे ड्रायव्हरनं घातलाय का ह्यानं घातलाय ट्रॅक्टर बांधाव?
पण रान येच आहे की भांडणं
रान माझ
आपण ह्याला सांगायचं कळ नाही का मग?
तुमची, तुमच्या भांडणाच्या दोघात ड्रायव्हरने का मार खायचा?
काय झाले सांगायला? काय झाले इथे?
हा तुम्ही काय करा, तू बी घरी, तुला चल मिटवू आपण आता.
काय झाले?
वाढवू नका भांडणं आपल्या ते आपल्यात.
बरं जा. काय लागा
टपरी आपली पहिलीच आहे की रोडच्या कामामुळे ठेवली होती जरा बाहेर, आता चालू करायची तिकडे ठेवायची या गावात नेऊन. हम्म.
कोण आलाय रे? मोरे.
अरे मोरे आहे काय? बोल की सुश्रुत. आहे की टपरीत थांबलो या. होय, बर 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 बर. अरे आपल्या टपरीत सामान भरायचं होतं, गावात न्यायची टपरी आता लावायला. बर बर, ये इथं. हाय टपरीतच बसलो, ये लवकर मग, इथं थांबतो मग. नाही ये इथं, इथं ये मग बघू आपण. इथनं जाऊ मग गावात टपरी घेऊन.
अरे का पळतो एवढा?
अरे चला लवकर, भांडणं झाले ते.
कोणाची?
अरे राव, गौऱ्याच्या रानात गेलतो फॅ- फणायला, राहुल येऊन मारले मला.
हा. चल चल.
हे जोडीदार कोण आहे?
काय आपला मित्र आहे, जोडीदार.
चल चल.
यो राहुल्याला सांगावं लागतंय. रावल्या रावल्या, उठ उठ, लय पोर तुला मारायला आले ते.
काय झालं?
तू कुणाबरोबर भांडणं केले ते आज?
काय झालं?
अरे भांडणं कुणाबरोबर केले तू आज?
पुन्हा बरं केलं ते?
अरे ते सुश्रुत पोरं घेऊन आलाय.
कोणते ट्रॅक्टर वालाच का?
हा तीच तीच.
आला का तेवढा वाढ विषय झाला लागा, उगाच आणला लागा त्याला.
लगा मिटवायचं बघ लागा.
बरं जाऊ दे, चल म्हटलं, चल चल त्या आमच्याकडे चल चल.
काय वातावरण म्हणतंय राव नाना, लाईट बी गेली, मोबाईल स्विच ऑफ झालाय.
मोबाईल स्विच ऑफ झाला, तुम्ही ध्यान करून लावित नाही चार्जिंगला.
अहो, काय आता वातावरणामुळे कधी बी लाईट जाते, लोड शेडिंग टाकते ती लगेच.
अहो जाते की, वार आहे का उर आहे, पाऊस आहे, त्याच्यामुळे लाईट जातीच.
स्वप्न आहे राव, दिवसा बी रात्रीचे बी स्वप्न आहे.
त्यासाठी आधीच आधीच सुधरून राहायचं.
दुपारी कसली भांडणं झाली त्या डोगऱ्याच्या रानात.
का कशामुळं?
अहो ती मोऱ्याचा ट्रॅक्टर होता, सुश्रुत मोऱ्याचा, अं, डोगऱ्याचं रान, कशाचा काय त्या ड्रायव्हरला थांबला राहुल्याने, माझावर भांडणं.
बर. हा. बर. अरे ब- बांधासाठी कुठं भांडणं करीत असेल ते होय.
बघा की सांगितलं मी दुपारी त्यांना,
सारं रान पडीक राहतं बांधामुळं भांडणं काय होते की.
एक एकटाच मिटवाय, कोणी पडतंय तेव्हा मध्ये, आ, ही ह्याच्या अंगावर जायचं, ती त्याच्या अंगावर जायचं.
आणि मग काय?
मी मिटवली भांडणं, लावला ड्रायव्हरला तवा गप झाला. आता त्या ड्रायव्हरने केली असतील पोरं गोळा.
चल. आता का की वाडी पालती घातली पण आमच्या का गावला ना कुठे गेला असेल रे?
थांब फोन लावतो.
कोणाला लावशील फोन? त्याचा फोन बंद आहे, फोन बंद आहे त्याचा.
बघू इथं गॅरेजवर असेल मग जाऊन यायचं का तिकडे?
चल असेल ते.
बघू तिथं असलं तर.
चल चल असेल ते, चल चल.
मिटवायला लागल आता राव नाना, त्यांचं लय अवघड झाले आता. पोरं आहे ती किती जरी केले तरी भांडणं करणारच ती.
पण भांडणं करून नाही म्हणतोय खरं.
बरोबर आहे तुमचं, किती सांगतोय दुपारी तरी कुठलं तवा वाढव वाढवत वाढवतच गेले.
आता वाढवत वाढवत गेलं खरंय, पण ते काय उपयोगीचे वाद.
नाही बरोबर आहे की. बघू आता मोबाईल बी स्विच ऑफ झाला, फोन कोणाला लावावा तर.
मोबाईल सारखा ध्यान देऊन चार्जिंग करीत जावा.
नाही मग काय मोबाईल लागतोय राव आता कुठं बिन.
आणि मग काय मोबाईल शिवाय माणूस बोलतच नाही की आता.
नाही बरोबर आहे की.
साधं बोलायचं झालं तरी मोबाईल पाहिजे. आ बारक्या पोरांना कळतंय.
हा नाही राव, पण
अरे आता आम्हाला कळा ना मोबाईलचं काय.
असलं सोंग कशाला काढले काय माहिती. हे बारका मोबाईल होता राव आधी तेव्हा कसलं राव, आता जीती मोबाईल मध्येच, जीती मोबाईल मध्येच.
हो. आता काय त्या मोबाईलचे दोन दोन लाख किंमत.
नाही मग मोबाईलच लय नवीन नवीन निघले आता.
काय हो थोडी किंमत आहे वय त्याची.
मग
आता काय तिच्या आईची गडगड, आता आम्हाला दोन लाख बघायला मिळत नव्हतं कवा.
<laughs> मग काय तर तुम्ही थांबा, येतील पोरं तेवढं मिटवा तुमच्या तुमच्या पद्धतीनं. काय आता माझं तरी ऐकते ते दुपारी मिटवतो मिटवतो नाकी नऊ मीच.
बर बर. ऐक त्याला काय करते ते आज समजून सांगितल्यावर ऐकते की.
मग काय तर नाही होलाड आहे ते, त्याच्यामुळे टेन्शन येते, दुसरं काय
आणि नाही पण कसं असतं, उलाटपणा बी नसतो उपयोगीचा.
नाही. बरोबर आहे की.
काम केलं पाहिजे न या ऐकलं पाहिजे एकामेकाच.
मग काय
वाद नसावा.
तो का आले
तिथं बसले. तिथं बसला काय ते?
या
कायला काम मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला.
कायला का वाडी पादली घातलेला का?
अरे अरे अख्ख्या वाडीतली लाईट गेली, त्याच्यामुळे इथं आलो मोबाईल चार्जिंग लावाय. कशात काय स्विच ऑफ झालाय, लोड शेडिंगमुळे लाईट सगळ्यांची घालवली.
अरे विषय वाढला माहिती आहे तुला?
तुला कोणी वाडी विषय करायला सांगितले त्या लगा त्या गौऱ्याचं रान आणि तो मारलाय त्या सुश्रुत मोरेला.
आता मोर बोर वाजवले आता.
काय लागा ते करणारच की पोरं गोळा आता.
जाऊ दे, उगाच मारला मी, पण आता ते यायला लागला ना पोरं घेऊन, काय करावं लागल?
बस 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 बघतो, नानाला सांगितलंय,
आज चूक झाली
जाऊ दे, बस
नाना मिटवतो.
म्हणावं बाबा, काय करायचं
बस रे बस.
चुकलं ते जण.
जाऊ द्या,
मग काय तर.
अहो ट्रॅक्टर मधनं उचलून असा टाकला बाजूला.
अ,
काय सांगायचं तुम्हाला? तुला कोणी दुष्काळ तेरावा करायला लावलेला?
जाऊ दे, चुकलं माझं.
नाही तिथं भांडणं करतोय लागा.
अरे मला काय माहिती होतं एवढं विषय वाढ.
हे आता मिटवून नका वाढीव काय करू तुम्ही त्यांना.
यार मी काय केलंय?
काय केलं तू?
मी काय केलंय का?
काय केलं? लपू का ते?
होय?
काय केलं?
या बरं, या बरं, या बरं, या बरं, या बरं.
ए, झाली का शांती? झाली का शांती? जायचं भांडणं करून ह्याला रोज इथं वागायचंय.
सुरुवात त्यांनी केली.
मार ना त्याला मी.
आपलंच जातं आपलं सोटायचं, कशाला भांडणं करताय का तुम्ही?
ए
नाना सांगा की ह्यांना.
आता त्याला कळलं नाही का मग?
हा
कळलं नाही का त्याला?
अरे पण भांडणं करणं का काय झालं नेमकं ते इथं ब- माझ्यापाशी या बसा आणि मला सांगा.
ना ना तुम्ही माझा ऐका, सुरुवात त्यांनी केली मारायला मला.
अरे होय बाबा, इकडे या, मी सांगतो तुम्हाला, इकडे या साईडला.
तुला बी कळतं का? आला का तिथे? मी मालक आला का?
इकडे तिकडे वाद करता तुम्ही, इकडे या.
रान मालक आला का इथं? हा त्याच्या रानात गेलाय फणाय, आला का ती? हा ये या इथं बसू, भांडणं फिंडणं करणार का रे?
इथं हा या, म्हणजे मला समजेल चालेल.
ये रे फेकून ती. झाली शांती दोघांची. हा
सुरुवात बघ त्यांनी केली.
यार पण तुला कळत नाही बे, बांध कोणाचा कसं कोण?
तुला बी कळत नाही वयला का जणू काय का रानात तिने घर बांधले कसं करतोय तू? बांधाव किती तू वावर आहे तुझं? हा
अरे पण ते ड्रायव्हर आहे, त्याला काय पाहिजे, पोर कशी घ्यायची कशी नाही कळत नाही का तुला?
तुला बी कळत नाही वय.
अरे एक करी काढल्या का बोलतोय गडे.
ए तो का बस अजून मार तुला का बस अजून मार तुला.
अरे पण सगळ्यांनी वाद करून जमत असत का? एकाच गावातलं आपण.
अहो बांधावर ना भांडणं खेळते ती या. बघा की
बांधावर बांधणं पण बांध हो का आजच्या उद्या इकडं तिकडं सर्कल, पण वा- पोरांचा वाद सर्कल का इकडे तिकडे
अहो मला मालकाने सांगितलं होतं.
तू तरी घेऊन जायचं आहे का? तू तरी घेऊन जायचं मेल्यावर आहे तसंच राहायचं सगळं.
कोणच घेऊन जात नाही, पण बाबा वाद करू नका.
तुझे बांध झाड कोरी सगळं आहे तसं राहायचंय.
बघा, ते एक बरोबर आहे.
भांडणं करून कोणाचं पोट भरत नाही, एवढं लक्षात ठेवा.
आपण हे बी म्हणलं की चुकलं चुकलं
पण तुम्ही आपल्यातच भांडणं करताय होय?
बघा की आज झालं म्हणतोय आपलंच दाखायचं, आपलंच उठायचं, आपल्यातलं आपल्यात कशाला भांडणं करायचं ती?
म्हणल्यावर माप असतच की.
हा
जाऊ दे.
पटते का तुला? आला पोरं घेऊन कशाला? हा सुधाशी तुला तरी पटते का?
आर त्यांनी तिथं मारलं म्हणून आलोय मी पोरं घेऊन, नाहीतर मी
हा हे
अरे आला तर
कशाला येणे पोरं घेऊन.
कोण आहे बाबा?
भांडणं करणार का?
होय बघ, हे भांडणं करते ती, तू आला या वजडाची तू कुठे दिसला तुला बी मारते ती. हा
भांडणं करूच नका आपण, असं माझं म्हणणं आहे.
भांडणं कर नका, कोण कोणावर जमीन असतं भांडणात, पण भांडणं करायची नाही ती. भांडणं कोणाला चांगलं होत ना पोरं. जाऊ दे, या मिटून हात हात करा, हात मिळवा, सॉरी म्हणा एकमेकांना.
जाऊ दे बाबा, चुकलं माझ्या जाऊ दे, चुकलं माझ्या.
हा चला चला, चहा सांगतो ना ना आलो.
सॉरी सॉरी.